माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम पंढरीनाथ छत्रपती शिवाजी
धोरणानुसार, नियमानुसार महाराष्ट्र शासनानं एक पत्रक काढलेलं आहे आणि ते प्रत्येक पंचायत समिती ऑफिस मार्फत प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायतला मिळालेलं आहे. आणि आजचा जो भारत स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या वर्षी ज्ञानेश्वर माऊलीचा जन्मोत्सव सोहळा हा सातशे पन्नासवं वर्ष आहे. या निमित्तानं माऊलीचा ज्ञानेश्वर सोहळा सातशे पन्नासावा हा उत्साह संपन्न व्हावा या उद्देशानं आम्ही या शासनाच्या धोरणानुसार माझ्या ल्याहरी नगरीमध्ये आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था तालुका अध्यक्ष श्री माधवरावजी बोईनवाड म्हणून मी या ठिकाणी बोलत आहे. आम्हाला जो माऊलीचा सोहळा संपन्न करण्यासाठी धर्माचे पालन करणे पाखंड खरण खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम, हे माऊलीच्या उच्चारानुसार हे नामाचं बीज प्रत्येक माणसापर्यंत जावं हे आमचे संस्थापक आम्ही वारकरी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तपरायण राम महाराज पांगरेकर यांचा जो संकल्प होता की प्रत्येक घरी ज्ञानेश्वरी, घरोघरी ज्ञानेश्वरी, हे महाराष्ट्रभर ज्ञान प्रत्येक घरात ज्ञानेश्वरी जावी आणि ज्ञानेश्वरीचं पारायण व्हावं. आणि या श्रावण मासामध्ये आमच्या या आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र या परिवारांना आठ वर्षे पूर्ण झालेले आहेत. यावर्षी महाराष्ट्रामध्ये अकरा हजार साधक ज्ञानेश्वरीचं पारायण श्रावण महिन्यात आप आपापल्या घरी आपापल्या सोयीनुसार करत आहेत. शेवटच्या दिवशी एकोणतीस ऑगस्ट रोजी मामा मंगल कार्यालय मारतळा या ठिकाणी सांगतेचा कार्यक्रम होणार आहे. त्या ठिकाणी सांगतेसाठी आमचे सर्व साधक येणार आहेत आणि त्यांनी यावं. गेल्या वर्षी संकल्प होता ज्ञानेश्वरीमध्ये जेवढ्या ओव्या आहेत तेवढे साधक पारायणाला बसावे आणि तो संकल्प महाराजाचा पूर्ण झालेला आहे. आणि याच उद्देशानं पंढरपूर येथे महानगरपालिकेच्या अंतर्गत एक धर्मशाळेसाठी जागा आमच्या वारकरी परिवाराने घेतलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक तालुक्यातून, मी तालुका अध्यक्ष या नात्यानं माझ्यावर जे जबाबदारी दिलेली आहे की माझ्या पूर्ण टीमच्या माध्यमातून मी दोन लाख रुपये त्या ठिकाणी निधी देण्याचं एक वर्गणी करून देण्याचं कबूल केलेलं आहे. आणि त्याच नुसार आमच्या तालुक्याचे लोकप्रिय लाडके आमदार माननीय बाबुरावजी पाटील कदम कोहळीकर यांनी सुद्धा त्यांच्या मार्फत दहा लाख रुपये त्या ठिकाणी धर्मशाळेसाठी निधी देण्याचं कबूल केलेलं आहे. आणि धर्मशाळा जी आहे हे आमच्या तालुक्यापुरती मर्यादित नसून प्रत्येक गावातला प्रत्येक वारकरी प्रत्येक जाती धर्मातला जो पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाणार आहे त्यांच्यासाठी ती धर्मशाळा, त्यांना त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, बसण्याची, उठण्याची व्यवस्था होणार आहे. हा संकल्प आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र यांनी केलेला आहे. आणि तो पूर्तीत जाण्यासाठी मला माझ्या गावातून आम्हाला सर्व भजनी मंडळांना महर्षी वाल्मिकी कृपा भारुडी भजनी मंडळ या ठिकाणचा ल्याहरीचा आहे. या ठिकाणी भजनी मंडळासोबत आमच्या सर्व गावातील साधक पारायण करणाऱ्या सर्व आया बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. हे बालक आहेत, सर्व विद्यार्थी आहेत. यांना जो आपण आता आजपासून संस्कार देणार आहोत तेच संस्कार यांच्या रक्तामध्ये बिंबणार आहेत. म्हणून ज्ञानेश्वरी मध्ये नामा म्हणे ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभवावी अशी काहीतरी आपण ज्ञानेश्वरीच्या ओवीचा अनुभव घ्यावा, एवढाच उद्देश या ठिकाणी ज्ञानेश्वरीच्या मार्फत आम्हाला हे अमृत ज्ञानेश्वर महाराजांना दिलेलं आहे. आणि हे उत्तराउत्तर हे चालण्याचं काम आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था करीत आहोत आणि करत राहणार आहोत. एवढंच या प्रसंगी मी बोलतो. आणि या ठिकाणी सर्व गावकऱ्याच्या वतीनं आम्हाला जो आदेश आमच्या ग्रामपंचायत जो आदेश आलेला आहे त्यांचं सुद्धा आपण सर्वांनी पालन करावं आणि आम्ही करत आलेलो आहोत. हेच या प्रसंगी आम्ही बोलून आमची या ठिकाणची जो आमची मिरवणूक होती, जो सातशे पन्नासावा ज्ञानेश्वर महाराजाचा जो जन्मोत्सव होता, आम्ही सर्वांनी या ठिकाणी संपन्न केलेला आहे. आनंदात ही मिरवणूक चालत आहे.